चार जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेबारा ते एक वाजेच्या दरम्यान नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत नाशिक रोड बस स्थानक, नाशिक रोड, नाशिक येथून होंडा कंपनीची पॅशन प्रो गाडी चोरी झाल्याबाबत फिर्यादी लक्ष्मण सुरेश दांडेकर, राहणार लेखानगर, सिडको, नाशिक यांनी फिर्याद दिल्याने त्याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यास गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ दोन श्री मोनिका राऊत आणि माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे तसेच गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी आणि पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांना मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यामधील आरोपितांचा शोध घेऊन अटक करण्याबाबत आदेशित केलेले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजीपासून नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसरामध्ये असलेले सीसीटीव्ही कॅमेरा चेक केले. त्यानंतर संशयित मोटारसायकल चोरी करणाऱ्या इसमाचा शोध घेत असताना गुन्हे शोध पथकाचे पोलीस शिपाई विशाल कुवर, पोलीस शिपाई समाधान वाजे आणि पोलीस शिपाई अजय देशमुख यांना दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय बातमीदार यांच्यामार्फत बातमी मिळाली की मोटारसायकल चोरीमधील संशयित आरोपी हा शिंदेगाव टोलनाका या ठिकाणी एक दुचाकी वाहन विक्री करण्याच्या उद्देशाने आलेला असल्याची माहिती मिळाली. सदर माहितीच्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी शिंदेगाव टोलनाका या ठिकाणी जाऊन सापळा रचला असता एक इसम हा विना नंबरची दुचाकी वाहन घेऊन उभा असल्याचे दिसून आल्याने सदर इसमास ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या इसमास त्याचे नाव आणि पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव प्रकाश गोपीनाथ गोंदके, राहणार मुक्काम पोस्ट उबाडे घोटी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक असे सांगितले. त्यास ताब्यात घेऊन आम्ही पोलीस ठाण्यास आणून त्यास अधिक विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्याकडून एकूण पाच मोटारसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. सदरचा आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावरील एकूण तीन गुन्हे दाखल आहे. तसेच दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक वाजेच्या दरम्यान नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत शिवशक्ती नगर, नाशिक रोड, नाशिक येथून होंडा मोपेड गाडी जी ए आठ बी त्र्याहत्तर बावन्न चोरी झाल्याबाबत फिर्यादी अनिल बद्रीनारायण मालपानी, राहणार शिवशक्ती नगर, जेल रोड, नाशिक रोड, नाशिक यांनी फिर्याद दिल्याने त्याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यास गुन्हे रजिस्टर नंबर तीनशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी शिवशक्ती नगर या ठिकाणाहून मोटारसायकल चोरी झाल्याबाबत फिर्याद दिल्यानंतर गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी तात्काळ मोटारसायकल चोरीच्या रेकॉर्डवरील आरोपी यांच्याकडे चौकशी केली.
गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार हे नमूद दुचाकी वाहन आणि आरोपिताचा शोध घेत असताना पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस शिपाई सागर आडणे, पोलीस शिपाई महेंद्र जाधव यांना गोपनीय बातमी मिळाली की सिन्नर फाटा मार्केट परिसरामध्ये एक इसम हा विना नंबरची दुचाकी वाहन घेऊन उभा आहे. अशी बातमी मिळाल्यानंतर तात्काळ गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन नमूद संशयित इसमाचा शोध घेतला असता तो मिळून आला. त्यास त्याचे नाव आणि पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव तुषार बारकू गोरडे, वय एकोणतीस वर्ष, राहणार मुक्काम पोस्ट दातली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक असे सांगितले. सदर इसमाचा त्याच्याकडे असलेल्या दुचाकी वाहनाबाबत विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिल्याने त्यास ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यास आणून त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्याच्याकडून दोन पल्सर आणि गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पस्तीस दोन हजार पंचवीस प्रमाणे दाखल गुन्ह्यामधील वाहन जमा केलेले आहे. सदर आरोपीवर यापूर्वी चोरी, जबरी चोरी आणि मोटारसायकल चोरी असे एकूण बारा गुन्हे दाखल आहेत. अशा प्रकारे नाशिक रोड पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी आरोपी प्रकाश गोपीनाथ गोंदके, राहणार मुक्काम पोस्ट उबाडे घोटी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक, तुषार बारकू गोरडे, वय एकोणतीस वर्ष, राहणार दातली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक याच्याकडून खालील नमूद गुन्हे उघडकीस आलेले आहे. सदर उल्लेखनीय कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत आणि माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्यास वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळ, पोलीस निरीक्षक श्री बडेसाब नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार अविनाश देवरे, पोलीस हवालदार विजय टेमगार, पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस शिपाई अजय देशमुख, पोलीस शिपाई विशाल कुवर, पोलीस शिपाई समाधान वाजे, पोलीस शिपाई नितीन भामरे, पोलीस शिपाई नाना पानसरे, पोलीस शिपाई प्रशांत नागरे, पोलीस शिपाई अरुण गाडेकर, पोलीस शिपाई महेंद्र जाधव, पोलीस शिपाई सागर आडणे, पोलीस शिपाई रोहित शिंदे, चालक पोलीस शिपाई योगेश रानडे यांनी यशस्वीरित्या केलेली आहे.
बघा सर.
हां, येस सर.
समोर बघा.
नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी मोटरसायकल चोरीचे दोन गुन्हे दाखल आहे. एक तीनशे पस्तीस ऑब्लिक पंचवीस आणि तीनशे सत्तावीस ऑब्लिक पंचवीस. त्याच्यामध्ये तीनशे सत्तावीस ऑब्लिक पंचवीस जो तो डी बी अंमलदार टेमगिरी दादा यांच्याकडे आहे तपासाला आणि तीनशे पस्तीस ऑब्लिक पंचवीस जो आहे तो डी बीचे दुसऱ्या शिफ्टचे जे अंमलदार आहे विशाल पाटील यांच्याकडे तपासाला आहे. मोटरसायकल चोरीचा तपास करताना त्यांना काही क्ल्यू लागले. विशाल पाटील यांना माहिती मिळाली की सिन्नर फाटा मार्केट या ठिकाणी कोणीतरी व्यक्ती सत्तावीस सहा पंचवीस रोजी कोणीतरी व्यक्ती इसम हा बिना मोटर नंबर प्लेटची मोटरसायकल घेऊन फिरतोय, ती ताब्यात घेतली, त्याकडे चौकशी केली. त्यानंतर टेमगिरे टेमगिरे यांनासुद्धा शिंदे टोल नाका या ठिकाणी अज्ञात इसम हा मोटरसायकल चोरी करण्याच्या उद्देशाने त्या ठिकाणी येणार आहे अशी माहिती मिळाल्याने तर त्यांनी पण त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडे चौकशी केली, तपास केला तर त्या दोघेही अज्ञात चोरांकडनं त्यांच्याकडे विचारपूस चौकशी केल्यानंतर त्यांच्याकडनं एकूण आठ मोटरसायकल, एका टीमने पाच मोटरसायकल आणि दुसऱ्या टीमने तीन मोटरसायकल रिकवर केलेल्या आहेत. नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या एकूण तीन मोटरसायकल ज्या आहेत चोरीच्या त्या उघड झालेल्या आहेत. त्यानंतर शहापूर पोलीस ठाणे ठाण्याची एक मोटरसायकल, भिवंडी तालुका पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल, खडकपाडा पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल, टिटवाळा पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल आणि एक बेवारस मोटरसायकल जिचा आम्ही शोध घेतोय की ह्या कुठल्या ठिकाणची आहे. तर एकूण आठ मोटरसायकल रिकवर केलेल्या आहेत त्यांच्याकडनं. त्यामध्ये दोन पल्सर, चार स्प्लेंडर आणि दोन मोपेड यांचा समावेश आहे. आरोपींची नावं प्रकाश गोपीनाथ मोंडके हा मुक्काम पोस्ट उप उबवडे घोटी तालुका इगतपुरी इथला आहे आणि दुसरा जो आरोपी आहे तुषार बारकू कोरडे हा दातली तालुका सिन्नर जिल्हा नाशिक आहे. तर बऱ्याचशा आतापर्यंत आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या तीन मोटरसायकलचे गुन्हे या आरोपींकडनं निष्पन्न झालेले आहेत. आरोपींची आरोपींवर कारवाई केलेली आहे आपण. त्यांच्याकडे आणखी तपास करून आपण अधिक मोटरसायकल मिळतात का या अनुषंगाने तपास करत आहोत.
सर, आरोपींचे पहिले गुन्हा आहे.
हां, आरोपी हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत. याच्यातला एका आरोपीवर बारा गुन्हे आणि एका आरोपीवर तीन गुन्हे दाखल आहेत. म्हणजे हे याच प्रकारातले आरोपी आहेत. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त सर सरनाईक सर, माननीय पोलीस उपायुक्त मॅडम श्रीमती मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त sir doctor Sachin Bari sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आणि डी बी पथकाने या ठिकाणी केलेली आहे. डी बी पथकाचे A P I Suryavanshi, P S I Sandeep Pawar आणि त्यांच्या अंमलदारांनी त्याच्यामध्ये अथक परिश्रम केलेले आहे आणि यापुढे ते चांगली कामगिरी करणार आहेत.